नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. भुसावळ शहरात तरुणावर गोळीबार करून तरुणाची हत्या करण्यात आली. भुसावळ शहरातील खडका रोड परिसरात असलेल्या अमरदीप टाकीजवळ चहाच्या दुकानात 3 ते 4 अज्ञातांनी तरुणावर केला होता गोळीबार. गोळीबाराच्या घटनेत तरीन शेख हा ठार झाला, तर घटनास्थळी पोलिसांना फायर करण्यात आलेल्या जवळपास गोळ्या आढळल्याची पोलिसांची माहिती. गोळीबार करणाऱ्या अज्ञातांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून शोध सुरू असल्याची अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नकाते यांनी माहिती देण्यात आली. पूर्ववैमनस्यातून ही हत्या करण्यात आली आहे, याबाबत चौकशी केली जात असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
गाडी कुठे होता तुमची? ही कोणाची गाडी? कुठे गेला तो?
कॅमेरा पाहायला गेला.
कुठे पण तो?
अरे भाऊ, थांबा जरा. कोणाला नाही म्हणतो इथं आम्ही मग काहीतरी कारण जाऊ सांगा.
भुसावळ शहरामध्ये हे बाजारपेठ, भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचा हद्दीतला हा एरिया आहे. इकडे हे मागं जे टी स्टॉल दिसत आहे तिथं सकाळी 7:30 ते 7:45च्या दरम्यान एक चहा पित असताना एका इसमाचा अनोळखी 4 इसम मध्ये प्रवेश करून त्यांनी गोळी झाडून खून केलेला आहे. त्याचा सध्या मृतदेह आहे तो पोस्टमॉर्टमसाठी आम्ही जळगाव जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवलेला आहे. आरोपींबाबत आमचे पोलीसची टीम आहे, स्थानिक गुन्हे शाखेची टीम आहे, हे तपास करत आहेत.
ज्यांनी गोळी वगैरे झाडले त्यांची पार्श्वभूमी काय असेल?
आता अजून निष्पन्न झालेले नाहीत कोणी गोळी मारली, फक्त एवढंच निष्पन्न झालं आहे की गोळीने मारून त्याचे खून झालेला आहे आणि जे मयत आहे त्याच्यात पोस्टमॉर्टमसाठी बॉडी पाठवलेली आहे. इतर आता तपासात बाबी उघड होतील.
एकूण किती गोळी वगैरे झाडण्यात आली काय असेल?
स्पॉटवर आम्हाला 3 खाली केस मिळालेले आहेत आणि एक राऊंड म्हणजे जो मिस फायर झाला आहे तो मिळालेला आहे आणि एक कॅप मिळाली, एवढं स्पॉटवर मिळालेलं आहे.
गोळी कुठे लागली नेमकं त्यांना?
<clears throat> त्याच्या गोळी मागच्या बाजूनच दोन्ही गोळ्या लागल्या आहेत, एक मानेत लागलेली, एक पाठीमध्ये लागलेली आहे.
नाव काय असेल त्यांचं?
त्याचे नाव <clears throat> Tehreene Nasir म्हणून आहे, तेहरीन नासिर शेख, 33 वर्षाचे आहे. त्यांच्यावर हे अटॅक झालेला आहे.
हे जे तेहरीन नासिर यांना ज्यांना गोळी लागलेली आहे त्याची पार्श्वभूमी काय आहे?
ते आता तपासामध्ये आम्ही चेक करत आहोत. जुनं पूर्वीचं काय वैयक्तिक त्यांचे वाद वगैरे आहेत का त्याच्याबद्दल तपास करत आहोत.